रविकिरण गवस. आज अर्चनाताई घारेंच्या प्रचारानिमित्त आज प्रेस कॉन्फरन्स होती आहे, त्यानिमित्त मला बोलण्याची संधी दिली. आज मी ताईंचं काम पाहता 7 ते 8 वर्ष कंटिन्यू हे सावंतवाडी विधानसभेमध्ये त्यांचं विकासानिमित्त आणि विकासाची धारा त्यांची हाती घेतलेली आहे. त्यानिमित्त त्यांचं जे काम पाहता आज बाकीचे उमेदवार आणि आत्ताच्या उमेदवारामध्ये हा डिफरन्स आहे की त्यांनी पाहायला पाहिजे आतापर्यंतच्या उमेदवारांनी आतापर्यंत दोडामार्ग तालुक्यामध्ये, वेंगुर्ल्यामध्ये, सावंतवाडी विधानसभेमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, प्रचारानिमित्त कशी धुरा सांभाळलेली, शेवटच्या क्षणाला जी बाजी मारतात आणि त्याच्यात शेवटच्या दिवशी जे लोकांना परिवर्तन करतात आणि पुढची 5 वर्ष आयुष्याची आणि पुढच्या पिढीची ही बर्बाद केलेली आहे, हे मतदार बंधूंनी विचार करायला पाहिजे. आज मी गेली 24 वर्ष पुण्यामध्ये वास्तव्यास आहे. याला पण कारणीभूत हे इथला विकास कमी असल्यामुळे आम्हाला मुंबई, पुण्यासारख्या, गोव्यासारख्या शहरामध्ये लोक आज कामानिमित्त, नोकरीनिमित्त जात आहेत. कारण का? कारण इथं रोजगार नाही आहे. ते जर रोजगार आपल्या पुण्यातून पुण्याचा विकास, आज पत्रकार बंधूंनी एक विषय काढला होता की काही जण असे म्हणतायत की ताईंना रिटर्न पाकिट आपण पाठवू. ते रिटर्न पाकिट ह्याच्यासाठी म्हणत असतील की ते घाबरलेले आहेत. त्यांच्याने पुण्याचा विकास पाहिलेला आहे, पुण्याचा MIDC बघितलेला आहे, IT park बघितलेला आहे. बारामती पॅटर्न जो त्यांना घाबरण्यात वाटतोय तो बारामती पॅटर्न आज कुठेतरी इथं उभा राहिला तर आमचं अस्तित्व संपलंय हे त्यांना जाणीव झालेली असेल. ह्या निमित्ताने त्यांचे हे वास्तव्य किंवा हे विचार इथं मांडत असतील असं मला पर्सनली वाटतंय. आज विकासाच्या बाबतीत बघायला गेलं तर आढळी प्रकल्प अजूनही कुठेही त्याचं नामनिशाण नाही, फक्त नावाचं त्यांनी हे आढळी प्रकल्प स्थापन केलेला आहे, पण कुठेही अजूनपर्यंत विकास नाही आहे ना MIDC नाही आहे. आज गोव्यासारख्या शहरामध्ये जर जात असतील तर त्यांना पण तोच त्रास आहे की येणं जाणं लांबच आहे, शिवाय दुसऱ्या शहरामध्ये काम करतायत. आज जर ते दोडामार्ग तालुक्यामध्ये जर विकास झाला, वेंगुर्ल्यामध्ये विकास झाला, दोडामार्ग सावंतवाडी विकासामध्ये जर हातभार लागला तर आज शहरी भागामध्ये जे आम्ही राहतोय वास्तव्यासाठी, तर इथं वास्तव्य करून आपल्या आईवडिलांना, आपल्या पुढच्या पिढीसाठी एक नवा मार्ग आणि एक शहरी भाग डेव्हलपमेंटसाठी योग्य उमेदवार म्हणून अर्चना घारे परब यांना आम्ही सहमताने त्यांना पाठिंबा देत आहोत. आणि आज युवा पिढी जी पुणे शहरी, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, गोव्यामध्ये जे काय युवा पिढी आहे, जे आपण रोजगारासाठी निमित्त नोकरीधंद्यासाठी आहेत, व्यवसाय करणारे आहेत, ते सर्वांचा पाठिंबा आज एकमताने अर्चना घारे परब यांना आपण जाहीरपणे देतो आहे आणि त्यांना विकासासाठी शुभेच्छा देऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतो.